जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. नऊ मे इसवी सन पंधराशे चाळीस महाराणा प्रताप यांचा जन्म. गुहिलोत या राजपूत वंशातील एक अत्यंत पराक्रमी राजा. ते उदयसिंह यांचे पुत्र होते आणि राजस्थानात प्रतापसिंह गुहिलोत या नावाने प्रसिद्ध आहेत. उदयसिंहाने आपल्या आवडत्या पुत्रास म्हणजे जगमलास गादीचे वारस नेमले होते. परंतु प्रतापसिंहाच्या मामाने इतर सदस्यांच्या मदतीने जगमलास दूर केले आणि एक मार्च पंधराशे बहात्तर रोजी प्रतापसिंह यांना महाराणा घोषित केले. नऊ मे इसवी सन सोळाशे साठ शाहिस्ते खान पुण्यास पोहोचला. शाहिस्ते खानाने औरंगाबाद ते पुणे हा संपूर्ण लवाजमासह प्रवास सव्वा तीन महिन्यात मुंगीच्या वेगाने पूर्ण केला. पुणे एका तडाख्यातच मोगलांच्या ताब्यात गेले. मुठेच्या किनाऱ्यावर शाहिस्ते खानाची औरस चौरस छावणी पडली. खासा खान महाराजांच्या लाल महालात डेरा टाकून राहिला. पुणे प्रदेश हळूहळू उद्ध्वस्त होऊ लागला. व्यापारी पळून गेले. लोक प्राणभयाने परागंदा झाले. गावे बेचिराख होऊ लागली. मासाहेब जिजाऊ साहेबांची तगमग सुरूच होती. त्यांचे अर्धे लक्ष होते स्वराज्यातील गांजलेल्या निष्पाप प्रजेकडे, तर अर्धे लक्ष लागले होते पन्हाळ्यात वेढ्यात सापडलेल्या शिवबाराजाकडे. नऊ मे इसवी सन सोळाशे सहासष्ट आग्रा प्रकरण. महाराज नरवरला पोहोचले. महाराजांच्या प्रवासातील बातम्यांनी औरंगजेबाला सतत कळत होते की शिवाजी महाराज कसे कसे त्याच्या जवळ येत आहेत. यावर्षी त्याचा पन्नासावा वाढदिवस आग्र्याच्या दिवाने आममधील शाही दरबारात साजरा होणार होता. त्याच दरबारात शिवाजी महाराज हजर व्हावेत अशी त्याची इच्छा होती. हजारो दरबारी उपस्थितांच्या देखत तो आजपर्यंत बेलगाम बंडखोरासारखा वागलेला शिवा मराठा कसा अदबीने मुजरा करत येतो हे जनतेला दाखवायचे होते आणि महाराजांना मोगल साम्राज्याचा तळपता दिमाख दाखवायचा होता. क्षणाक्षणाने तो क्षण जवळ येत होता. महाराजांनी चंबळ नदी ओलांडली होती. नरवर या ठिकाणी महाराज पोहोचले नऊ मे सोळाशे सहासष्ट या दिवशी. बारा मे सोळाशे सहासष्ट या दिवशी बादशहाची पन्नासावी सालगिरा होती. नऊ मे इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर छत्रपती शिवाजी महाराजांचे कोकणातील अधिकाऱ्यांना आदेश. राज्याभिषेक होण्याआधी छत्रपती शिवाजी महाराज चिपळूण येथील मराठ्यांच्या छावणीला भेट देऊन रायगडकडे रवाना झाले. शिवछत्रपतींचे युद्ध आणि सैन्यविषयक धोरण हा अजून एक अभ्यासाचा प्रचंड विषय आहे. सैन्याची छावणी ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी कोणती काळजी घ्यायला हवी याबाबत सविस्तर सूचना आपल्या कोकणातील अधिकाऱ्यांकडे दिल्या. राज्याभिषेक अवघा महिन्यावर आलेला असतानाही राज्याच्या प्र प्रजाहिताकडे संपूर्ण लक्ष होते. सैन्यामुळे प्रजेला यत्किंचितही उपसर्ग होऊ नये यासाठी ते किती सतर्क असत हे या पत्रातून दिसून येते. आपल्या तीनशे सैनिकांकडून एका गावाला उपसर्ग झाल्याचे कळताच त्यांचे हात तोडणारा राजा निराळाच. तलवार घेऊन लढाई करणाऱ्या हातांपेक्षा स्वराज्याच्या संबंधित जनतेचे हात त्यांना जास्त महत्त्वाचे वाटले असणार. नऊ मे इसवी सन सोळाशे एक्क्याऐंशी शहजादा अकबरने नर्मदा ओला ओलांडली. शहजादा अकबराने आपल्या जन्मदाता बापाविरुद्ध बंड केले. औरंगजेब बादशहाच्या सामर्थ्याला हा फार मोठा धक्का नव्हता, तर आव्हानच होते. दुर्गादास राठोड आणि शहजादा अकबर आपल्या तीनशे चारशे सैन्यदलासह रानोमाळ भटकत असताना महाराष्ट्रात यायचा निर्णय घेतला आणि अकबरपूर येथे त्याने नर्मदा नदी ओलांडली. दुर्गादास राठोडच्या सल्ल्यानुसार शहजादा अकबर पळून जाण्यात यशस्वी झाला. जर शहजादा अकबर यावेळी औरंगजेब बादशहाच्या हाती लागला तर शहाजहान, दारा शुकोह आणि मुराद यांच्याप्रमाणे त्याचीही हत्या नक्कीच झाली असती, यात शंका नाही. नऊ मे इसवी सन सोळाशे ब्याऐंशी इंग्रजांचे दुटप्पी धोरण. एकोणावीस एप्रिल इसवी सन सोळाशे ब्याऐंशी रोजी मुंबईकर इंग्रजांनी सुरतकर इंग्रजांना कळवले की सिद्दीसारखा दुष्ट आणि माजोरी हुनशी वृत्तीच्या लोकांना आपण जवळ राहून दिल्यास छत्रपती संभाजी महाराज आपल्यास विचारणा केल्यावाचून राहणार नाहीत. आपल्याजवळ मुंबईत पुरेसे सैन्य आणि साधनसामुग्रीही नाही. शिवाय छत्रपती संभाजी महाराज आपल्यावर हल्ला करतील ते वेगळेच. त्यामुळे सिद्दीला पावसाळ्यापूर्वी मुंबई बंदरात हलवणे योग्य होईल अशी तजवीज करावी असे मुंबईकर इंग्रज सुरतकर इंग्रजांना कळवतात. मात्र सुरतेच्या इंग्रजांनी इतकी दंडेली केली की त्यांना मुंबईकरांना पत्रात सिद्दीला मुंबई बंदरात घेण्याची सक्ती केली. पुढे जाऊन मराठी आरमाराने योग्य ती कारवाई केलीच. मात्र इंग्रज कसे दुटप्पी वागतात याचाही ढळढळीत पुरावा आहे. नऊ मे इसवी सन सतराशे तीन छत्रपती शाहू महाराजांच्या धर्मांतराचे प्रयत्न. नऊ मे सोळाशे तीन रोजी मोगल साम्राज्याच्या दरबारात छत्रपती शाहू महाराजांना मुसलमान बनवण्याचे प्रयत्न केले गेले. बादशहाने हमदुद्दीन खान यास आदेश दिले, तुम्ही शाहूकडे जा, त्याला सांगावे तू मुसलमान हो. हमदुद्दीन खान शाहूकडे गेले आणि त्याने बादशहाचा निरोप शाहूला दिला. परंतु शाहूने या सूचनेला निर्धाराने नकार दिला. त्यानंतर हमदुद्दीन खानने शाहूचा नकार बादशहाला कळवला. हे ऐकून बादशहा फक्त इतकाच म्हणला, शाहूवर कडक नजर ठेवा. ही बातमी मोगल दरबाराच्या अखबारमध्ये नोंदली गेली. पण महाराष्ट्राच्या इतिहासात त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण त्याच दिवशी मोगल साम्राज्याच्या दबावाला शाहू महाराजांनी झुगारले आणि आपला धर्म आणि संस्कृतीच्या प्रती असलेली निष्ठा ठाम राखली.